सगळ्या गोष्टी आहेत, पण त्यातल्या काही सजीव आहेत आणि काही निर्जीव. मग असं काय आहे जे या दोन्हींना एकमेकांपासून वेगळं करतं? चला हेच समजून घेऊया.
तर सुरुवातच करूया एका मूलभूत प्रश्नानं. असा प्रश्न ज्यावर शास्त्रज्ञ शतकानुशतके विचार करत आले आहेत की खरंच सजीव आणि निर्जीव वस्तूंमध्ये नेमका काय फरक असतो?
या प्रश्नाचं उत्तर मिळवण्यासाठी ना आपण 5 महत्वाचे मुद्दे पाहणार आहोत, एक एक करून, जसं की वाढ आणि ऊर्जा, शरीरातल्या क्रिया, प्रतिसाद आणि हालचाल, त्यांचं जीवनचक्र आणि रचना, आणि शेवटी आपलं आणि या सजीवांचं जग. चला तर मग सुरू करूया.
तर पहिला मुद्दा आहे वाढ आणि ऊर्जा, म्हणजे ग्रोथ आणि एनर्जी. बघा, सगळ्या सजीवांमध्ये वाढ होते, पण प्रत्येकाची वाढण्याची पद्धत मात्र वेगळी असते. आता यातला फरक बघा किती इंटरेस्टिंग आहे. आपल्यासारख्या प्राण्यांची वाढ एका विशिष्ट वयानंतर थांबते, बरोबर? पण वनस्पती जोपर्यंत जिवंत आहेत तोपर्यंत वाढतच राहतात. त्यांची वाढ आयुष्यभर सुरू असते.
आणि हो, या वाढीसाठी काय लागतं? ऊर्जा, एनर्जी. आणि इथूनच सजीवांमध्ये एक खूप मोठा फरक सुरू होतो. वनस्पती म्हणजे झाडं, वेली हे आपलं अन्न स्वतः तयार करतात. या प्रक्रियेला म्हणतात प्रकाशसंश्लेषण.
पण प्राणी ते आपलं अन्न स्वतः बनवू शकत नाहीत. त्यांना अन्न शोधावा लागतं, खावं लागतं, मग ते वनस्पती असोत किंवा इतर प्राणी. म्हणजे वनस्पती या प्रोड्युसर आहेत आणि प्राणी कन्झ्युमर. तर ही अन्नाची गरज आणि त्यातून होणारी वाढ हे सजीवांचे खूप महत्त्वाचं लक्षण आहे.
ठीक आहे, वाढ तर झाली, पण सजीवांना जिवंत ठेवण्यासाठी त्यांच्या शरीराच्या आतसुद्धा खूप काही घडत असतं. चला आता या शरीरातल्या क्रियांवर एक नजर टाकूया.
यातली पहिली आणि सगळ्यात महत्त्वाची क्रिया म्हणजे श्वसन, म्हणजे रेस्पिरेशन. आपण अन्नातून ऊर्जा मिळवण्यासाठी ऑक्सिजन घेतो आणि कार्बन डायऑक्साईड बाहेर टाकतो, हे तर सगळ्यांना माहीत आहेच. पण हे फक्त प्राणीच नाही तर वनस्पतीसुद्धा करतात. फरक एवढाच की आपण फुफ्फुसांनी करतो, मासे कल्ल्यांनी करतात आणि वनस्पती त्या त्यांच्या पानांवरच्या आणि खोडावरच्या लहान छिद्रांमधून श्वसन करतात.
आता बघा, शरीरात इतक्या सगळ्या प्रक्रिया सुरू असतील तर साहजिकच आहे की काही टाकाऊ पदार्थ म्हणजे वेस्ट मटेरियल्स तयार होणारच, आणि हे पदार्थ शरीराबाहेर टाकणं खूप गरजेचं असतं. प्राण्यांचं तर आपल्याला माहीत आहे, पण तुम्हाला माहीत आहे का वनस्पतीसुद्धा उत्सर्जन करतात? हो, त्या टाकाऊ पदार्थ आपल्या पानांमध्ये साठवतात आणि मग ती पानं गळून पडतात किंवा कधीकधी डिंक आणि राळेच्या रूपात ते पदार्थ बाहेर टाकतात. तर हे उत्सर्जन म्हणजेच एक्सक्रिशन हे सुद्धा सजीव असण्याचं एक महत्त्वाचं लक्षण आहे.
ओके, पुढचा मुद्दा आहे प्रतिसाद आणि हालचाल. आता सजीव फक्त जिवंत नाहीत तर ते त्यांच्या आजूबाजूच्या जगाशी संवाद साधतात. पण कसा? तर चेतनांना प्रतिसाद देऊन आणि हालचाल करून.
यालाच चेतनाक्षमता म्हणतात, म्हणजे आजूबाजूला काही घटना घडली तर त्यावर रिॲक्ट करण्याची क्षमता. आणि ही क्षमता जगण्यासाठी खूपच आवश्यक आहे, कारण यामुळेच तर सजीव अन्न शोधू शकतात, धोक्यापासून पळू शकतात किंवा बदलत्या वातावरणाशी जुळवून घेऊ शकतात.
आणि हे फक्त प्राण्यांच्या बाबतीतच नाही. लाजाळूचं झाड आठवतंय? त्याला हात लावताच पानं कशी मिटतात? किंवा घरात कुंडीत ठेवलेलं रोप सूर्यप्रकाश मिळवण्यासाठी कसं खिडकीकडे झुकतं? याचा अर्थ काय, तर वनस्पती एका जागी स्थिर असल्या तरी त्या प्रकाश, स्पर्श यांसारख्या गोष्टींना प्रतिसाद देतात आणि हालचाल करतात.
ठीक आहे, आतापर्यंत आपण वाढ, ऊर्जा, शरीरातल्या क्रिया आणि प्रतिसाद पाहिला. आता या सगळ्याला एकत्र जोडून बघूया, सजीवांचं संपूर्ण जीवनचक्र आणि त्यांची बेसिक रचना कशी असते ते.
सजीवांचं आणखी एक महत्त्वाचं लक्षण म्हणजे प्रजनन, म्हणजेच स्वतःसारखा दुसरा जीव निर्माण करण्याची क्षमता. यामुळेच तर त्यांची प्रजाती टिकून राहते. काही प्राणी पिल्लांना जन्म देतात, काही अंडी घालतात. वनस्पतींमध्ये तर बिया, खोड इतकंच काय, पानांपासून सुद्धा नवीन रोप तयार होतं.
आणि जन्माला आलेल्या प्रत्येक सजीवाचं एक ठराविक आयुष्य असतं, एक लाईफ सायकल. आणि हे आयुष्य खूप वेगवेगळं असू शकतं. उदाहरणार्थ गॅलापागोस कासव, ते जवळपास 170 वर्ष जगू शकतं.
आणि दुसरीकडे मे फ्लाय नावाचं एक कीटक आहे, ज्याच्या काही प्रजाती फक्त एक तास जगतात. विचार करा, फक्त एक तास! तर हे मर्यादित आयुष्य असणं हे सुद्धा सजीवांचं एक खूप महत्त्वाचं आणि युनिव्हर्सल लक्षण आहे.
आता प्रश्न येतो की हे सर्व सजीव, मग ते झाड असो, प्राणी असो की माणूस, ते बनलेले कशापासून आहेत? त्यांचं बेसिक बिल्डिंग ब्लॉक काय आहे? कल्पना करा, जशी एखादी भिंत विटांनी बनलेली असते.
अगदी तसंच प्रत्येक सजीव हा पेशींनी बनलेला असतो. पेशी म्हणजेच सेल हा सजीवांचा सगळ्यात लहान मूलभूत घटक आहे. आणि गंमत म्हणजे आपण आत्तापर्यंत जी काही लक्षणं पाहिली ना, ती सगळी एका सिंगल पेशीमध्ये सुद्धा दिसतात.
काही सजीव तर फक्त एकाच पेशीचे बनलेले असतात, जसं की अमिबा. त्यांना आपण एक पेशीय म्हणतो. आणि काही सजीव अब्जावधी पेशींनी बनलेले असतात, जसं की आपण, गाय किंवा आंब्याचं झाड. त्यांना म्हणतात बहुपेशीय. पण मुद्दा हा आहे की पेशीमय रचना असणं हे सर्व सजीवांचं एक महत्त्वाचं लक्षण आहे.
चला तर आता आपण शेवटच्या आणि तितक्याच महत्त्वाच्या मुद्द्याकडे वळूया. हे सगळे सजीव, वनस्पती, प्राणी आपल्या जगात नेमकी काय भूमिका बजावतात?
बघा, या सजीवसृष्टीमध्ये प्रत्येकजण एकमेकांशी जोडलेला आहे. काही सजीव आपल्यासाठी खूप उपयुक्त आहेत, जसे की वनस्पती आपल्याला अन्न देतात, औषधं देतात. प्राणी दूध देतात, शेतीच्या कामात मदत करतात. पण त्याचवेळी काही सजीव आपल्यासाठी अपायकारक सुद्धा असू शकतात. काही वनस्पती विषारी असतात, तर काही प्राणी रोग पसरवतात.
आणि या सगळ्या चर्चेतून आपण एका खूप महत्त्वाच्या विचारापर्यंत येतो. जर आपण या सजीवसृष्टीवर इतके अवलंबून आहोत, तर आपली जबाबदारी काय आहे? बरोबर, या वनस्पतींचं, या प्राण्यांचं, या संपूर्ण जैवविविधतेचं संरक्षण करणं हे आपलं सर्वांचं कर्तव्य आहे.